महाराष्ट्र असेल, आज मोठ्या प्रमाणात इरिगेशनचे प्रकल्प, सिंचनाचे रखडलेले प्रकल्प आज आपण त्या ठिकाणी पूर्ण करतो आहोत. आता इथनं आम्ही नीरा देवधरच्या उजव्या कालवाच्या भूमिपूजनाकरता चाललो आहोत. आमच्या जयभाऊनी वर्षानुवर्ष ज्या जीए कटापूर करता, म्हणजे ते जेव्हापासून निवडून आले, आम्ही एकत्रच त्या ठिकाणी होतो, मी त्यांच्या एक वर्ष वेळेस आधी आलो, पण जेव्हापासून ते आले तेव्हापासून मी त्यांचा जीए कटापूरच ऐकवतो. ते एकच विषय मांडायचे सातत्याने, पण आज तेही त्या ठिकाणी पूर्ण होत आहे आणि त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना पाणी मिळत आहे. या कृष्णेवरचे जेवढे अर्धवट राहिलेले प्रोजेक्ट होते, हे सगळे कृष्णा कोयनेचे प्रोजेक्ट पूर्ण करण्याचं काम हे आपल्या सरकारने केलं. मोठ्या प्रमाणात माननीय मोदी साहेबांनी आणि मागच्या काळात मी मुख्यमंत्री असताना आणि आता इरिगेशन मिनिस्टर असताना सगळा निधी आपण या ठिकाणी दिला. आणि एवढंच नाही तर आपण एक भूमिका मांडली की कॅनलनी पाणी जे जातं त्याच्यामध्ये लॉसेस मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणून आता पीडीएन पद्धतीने म्हणजे पाईप पद्धतीने सगळ्यांना पाणी द्यायचं. त्याचा परिणाम असा झाला, आमच्या दुष्काळी भागामध्ये पाईप पद्धतीने पाणी दिल्यामुळे पाणी वाचलं, त्या पाण्याचं आम्ही फेर नियोजन केलं आणि ज्या गावांना कधीच प्रकल्पाचं पाणी मिळू शकलं नसतं, फेर नियोजनात त्या गावांपर्यंत देखील पाणी पोहोचवण्याचं काम हे आपण आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी केलं. आणि मला विश्वास आहे जय भाऊ, ज्या प्रकारचं काम आपण हातामध्ये घेतलं आहे, पुढच्या काळामध्ये ज्याला सातारा जिल्ह्याचा दुष्काळी पट्टा म्हणायचे तिथे दुष्काळ नावालाही शिल्लक राहणार नाही, अशा प्रकारचं कार्य हे आता निश्चितपणे आपण हातामध्ये घेतलं आहे. आणि म्हणून सातत्याने शेतकरी